राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांचा सोलापुरात राष्ट्रीय गांधी फोरमच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पणतू तथा महात्मा गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष तुषार गांधी यांचं सोलापूर शहर गांधी फोरमचे अध्यक्ष प्राध्यापक राहुल बोळकोटे आणि शहर पदाधिकाऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात येऊन खादी सुताचा हार आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी तुषार गांधी यांनी सोलापूर शहर गांधी फोरमच्या कार्याबद्दल सखोल माहिती घेऊन समाधान व्यक्त केलं. तसंच त्यांनी गांधी फोरमच्या पदाधिकाऱ्यांना मुंबईला येण्याचं निमंत्रण दिलं. या प्रसंगी प्राध्यापक राहुल बोळकोटे यांनी महात्मा गांधी फाउंडेशनच्या माध्यमातून काम करण्याची इच्छा व्यक्त केली. त्याला प्रतिसाद देत लवकरच महात्मा गांधी फाउंडेशनचा विस्तार करण्यात येणार असल्याचं तुषार गांधी यांनी सांगितलं. महात्मा गांधीजींच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी सर्वांनी एकसंघ होऊन काम करण्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी गांधी फोरमचे शहर कार्याध्यक्ष व्ही. डी. गायकवाड, बळीराम एडके, सूर्यकांत शिवशरण, प्राध्यापक मोहनदास गुमते, प्रतिभा चौगुले, सोनाली सगर यांची उपस्थिती होती.